दिनांक तेवीस रोजी बाळासाहेब यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंतर्फे साहेबांचे ब्रीदवाक्य ऐंशी टक्के समाजकारणाचा भाग म्हणून शिरपूर येथे चादर वाटप करण्यात आल्यात. यावेळी शिवसेना धुळे उपजिल्हा प्रमुख श्री भरतसिंग राजपूत, कामगार सेना जिल्हा अध्यक्ष राजू टेलर, विधानसभा क्षेत्र प्रमुख छोटूसिंग राजपूत, उपजिल्हा संघटक विभाबाई जोगराणा, योगेश सूर्यवंशी, तालुका संघटक माननीय उपजिल्हा प्रमुख हिम्मत महाजन, उपतालुका प्रमुख अभय भदाणे, राजेश गुजर, शहर समन्वयक देवेंद्र पाटील, महाराष्ट्र वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, शहर प्रमुख होळनांथे प्रदीप राजपूत, उपशहर प्रमुख वाजिद मलक, युवा सेना जिल्हा समन्वयक अनिकेत बोरसे, उपजिल्हा अधिकारी मयूर पाटील, तालुका अधिकारी चेतन मोरे, शहर अधिकारी बबलू शेख, उपतालुका अधिकारी जितेंद्र राठोड, विलास भामरे, प्रशांत पाटील, तालुका अध्यक्ष महाराष्ट्र वाहतूक सेना नन्ना जाधव, युवराज पाटील, शरद पाटील, सचिन चौधरी, दीपक चोरमले, प्रदीप राजपूत आणि शहरातील सर्व शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.
वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी शिरपूर तालुका शिवसेनेतर्फे त्यांना त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी सगळे पदाधिकारी जमले आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या आठवणीने आज या गोरगरीब महिलांसाठी त्यांना थंडीपासून संरक्षण व्हावं म्हणून चादर वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे सगळ्या हिंदूंचे दैवत होते. हे स्वतः हिंदू हृदय सम्राट होते. आज बरेचसे नेते आहेत हे स्वतःला हिंदू हृदय सम्राट म्हणून घेतात, परंतु हिंदू हृदय सम्राट हे फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हेच होते. काल आपण पाहिलं पूर्ण जग, पूर्ण आपल्या देशामध्ये काय पूर्ण जगभरात एक मोठं वातावरण निर्माण झालेलं होतं. एक प्रभू रामचंद्राचं आगमन आपल्या या ठिकाणी अयोध्येमध्ये झालं होतं. फार मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी फार मोठा असं भव्य दिव्य मंदिराचं उद्घाटन झालं. परंतु या सगळ्या जे जे मंदिर झालं, जे रामाची त्या ठिकाणी स्थापना झाली, यामध्ये खरा सिंहाचा वाटा हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा होता. छाती ठोकपणे सांगणारे फक्त हिंदू हृदय सम्राट. आज कोर्टामध्ये त्यांना विचारलं घेण्यात आलं की बाबरीमध्ये पाडणारे शिवसैनिक होते का? त्यांनी छाती ठोकपणे सांगले ते शिवसैनिक असतील तर मला गर्वाचा अभिमान आहे, बाकी सगळे इकडे इकडे पडून घेत होते, पण त्यांनी स्वतः जबाबदारी अंगावर घेतली. असे एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे. एकदा त्यांच्या स्वतःचा शब्द निघाला की हो म्हणजे हो, एकदा ऑर्डर दिली महाराष्ट्र बंद म्हणजे बंद, कोणाची अपील नव्हती. असे एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना आम्ही सगळे शिवसेनेकडून विनम्र अभिवादन करतो.
माननीय शिवसेना प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आज शिरपूर तालुक्यात गोरगरिबांना चादर वाटण्यात आल्या आहेत. ज्या शिवसेना प्रमुखांनी आज शिवसैनिकांना मोठं केलेलं आहे, आज संपूर्ण देशामध्ये शिवसेना प्रमुखांचा कार्यक्रम जोरात चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.